नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, घराणेशाही न्यूज चॅनल आपल्या Digras विधानसभेचे उमेदवार दिनेश भाऊ सुकोडे यांच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत त्यांची मुलाखत घेण्यासाठी. दिनेश भाऊ सुकोडे हे कासवाच्या गतीनं तरी चालताना दिसत आहे, आपल्या चालताना दिसत आहे, चालत आहेत मतदारामध्ये, परंतु चांगल्या चांगल्या उमेदवाराला घाम फोडत आहे. दिनेश भाऊ सुकोडे यांची निशाणी हिरा आहे, हिरा, डायमंड हिरा, स्वतः हिरा आहे ते. त्यांची भेट घेण्यासाठी मी त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहो. आणि दिनेश भाऊ सुकोडे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण किती किती गावाचे दौरे केले साहेब? किती गाव राहिले तुमचे?
सर्वप्रथम सर्व Digras दारव्हा नेर मतदारसंघ तमाम मतदारसंघातील जनतेला शुभ सकाळ.
वा वा.
आज या ठिकाणी आपलं 70% गाव पिंजून झालेलं आहे आणि प्रत्येक खेडेगाव असो, गावामध्ये असो, सर्व ठिकाणी अतिशय सुंदर प्रतिसाद आपल्याला आहे. आपला प्रचार हा लोकाला दिसत नाही आहे, फक्त आपण ते दाखवत नाही आहे कोणाला, आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जाऊन मायक्रो प्रचार ज्याला म्हणते, सूक्ष्म प्रचार, त्या पद्धतीनं आपला प्रचार चालू आहे.
राईट राईट बरोबर.
आणि सर्वांची अशी इच्छा आहे, युवकामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि हे इलेक्शन म्हणजे एक उत्साह आहे. या उत्साहामध्ये कोणी जिंकल कोणी हारल, पण अतिशय सुंदर असा प्रतिसाद लोकांचा आहे आणि सर्वांचा आशीर्वाद निश्चितपणे आपल्यावर राहणारच आहे. या ठिकाणी प्रश्न उद्भवत.
तुमच्यासोबत दिनेश भाऊ सुकोडे साहेब, तुमच्यासोबत युवा विद्यार्थी युवक हा जास्त भरणा दिसत आहे तुमच्या प्रचाराच्या ताफ्यामध्ये. आणि युवक म्हटल्यानंतर युवकाचं प्रत्येक घरी ऐकत असते त्यांच्या ज्या घरचे फॅमिली, म्हणून तुम्ही काही कमी कमजोर पडणार नाही आणि चांगले चांगले जे उमेदवार रेसमध्ये समजतात स्वतःला त्यांना सुद्धा घाम फोडलेला आहे तुम्ही. आणि दारव्हा Digras नेरमध्ये आपले संपूर्ण दौरा झाला का साहेब?
हो, Digras दारव्हा नेरमध्ये संपूर्ण दौरा झाला, पण काही खेडेगावामध्ये आणखी अद्याप दौरा व्हायचा आहे. 70% आपलं भेटीगाठी झालेल्या आहेत आणि आपण स्वतः काही ठिकाणी जाऊ नाही शकलो, ते मला त्याची खंत आहे.
अच्छा अच्छा
पण निश्चितपणे आता ते आपण पुढे आता या 5-6 दिवसाच्या कालावधीत सर्वांपर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न करू.
अच्छा. तर आजचा कुठं दौरा आहे दिनेश भाऊ?
आजचा दारव्हा परिसरामध्ये दौरा करण्याचा आहे आणि थोड्या वेळाने आता आपण जाणार आहोत.
दारव्यामध्ये परवाला आमचा दौरा राऊंड झाला होता त्या ठिकाणी पहा, त्या ठिकाणी तुमची चर्चा गोळीबार चौकामध्ये चांगली चर्चा चालू होती. दिनेश भाऊ सुकोडे यांचा जे समाज आहे, समाज तर त्यांच्या पाठीशी आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे जे तुम्ही सर्व समाजामध्ये चालत आहात दिनेश भाऊ सुकोडे, त्यामुळे चांगल्या तुम्ही घाम फोडलेला आहे. तर आजचा दौरा तुमचा चांगला, काय म्हणते त्याला, सुख समृद्धीचा जावो आणि तुम्हाला भरगच्च यश मिळो. आणि आजच्या दौऱ्यामध्ये आता शेवटी समजा आता किती दिवस मतदान, म्हणजे 20 तारखेचं मतदान आहे,
18 तारखेपर्यंत आहे. 18 तारखेपर्यंत हे आहे.
18 तारखेच्या 4 वाजेपर्यंत.
18 4 वाजेपर्यंत प्रचार आहे.
हा हा, बरं, अंदाज शेवटचा प्रश्न, कमीत कमी आपण किती हजारापर्यंत पोहोचाल मतदानाचा आशीर्वाद किती भेटेल मतदानाच्या स्वरूपानं जनतेचा तुम्हाला अंदाज आहे?
त्याच्यानंतर मुख्य प्रचार समजा. आता ते अंदाज तर आपण निश्चितपणे काढू नाही शकत, तरी आपल्याला तर विजय व्हायचा आहे.
अच्छा, क्या बात है, वाह वाह वाह, टाळ्या टाळ्या,
जनतेचा हे प्रश्न आहे, जनतेचा आशीर्वाद आपल्या जवळ राहणार.
क्या बात. धन्यवाद दिनेश भाऊ सुकोडे. आपण सध्या घराणेशाही न्यूज चॅनल दिनेश भाऊ सुकोडे यांच्या ऑफिसमध्ये आलेले आहे त्यांची बाईट घेण्यासाठी. आणि दिनेश भाऊ सुकोडेच्या कार्यकर्त्यामध्ये ताफा जे दिसत आहे, युवक विद्यार्थ्यांचा ताफा जास्त आहे, युवकांचा ताफा जास्त आहे, त्यामुळे काय म्हणजे घडून आणतील दिनेश भाऊ सुकोडे हे 20 तारखेला आपल्याला 23 तारखेला समजणार आहे. त्यांचं मतदान बोलून दाखवत नाही, बाकीचे मतदान बोलून दाखवत आहे, एवढाच फरक आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही News, Digras, यवतमाळ, महाराष्ट्र.